MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
उमरगा येथे कॉग्रेस कार्यकर्त्यांचा मेळावा व ओमराजे निंबाळकर यांचा प्रचार. प्रतिनिधी विशाल देशमुख. उमरगा शहरातील शांताई मंगल कार्यालयात गुरुवारी दिनांक 25 एप्रिल 2024 रोजी आयोजित कॉग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांचा मेळाव्यात आमदार देशमुख बोलत होते. महाविकास आघाडीतील शिवसेना उबाठाचे उमेदवार ओमप्रकाश राजे निंबाळकर, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष धीरज पाटील, तालुकाध्यक्ष ॲडव्होकेट सुभाष राजोळे, युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष कुणाल राऊत, युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अश्लेष मोरे, काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष विजयकुमार सोनवणे, नानाराव भोसले, संजय चालुक्य, विलास शाळू, अमर खानापुरे, राजाभाऊ शेरखाने, महेश देशमुख, विजय वाघमारे, यमो पाटील, विजय दरगडे, याकूब लदाफ, श्री पत्रिके, अजिंक्य मोरे, उमरगा बाजार समितीचे सभापती रणधीर पवार, माजी नगराध्यक्ष रजाक अत्तार, मधुकर यादव आदींची उपस्थिती होती. पुढे बोलताना देशमुख म्हणाले की राज्यातील भाजपाने शिवसेना राष्ट्रवादी पक्ष फोडला, आमच्याही काँग्रेसच्या खिडक्या चोरल्या असून या चोरीला गेलेल्या खिडक्या परत आमच्याकडे नको अशी जनतेची ओरड होत असल्याचे सांगून श्री देशमुख यांनी बसवराज पाटील यांचे नाव न घेता टीका केली.
अरे तसं नाही म्हणता. 11,000चं सोयाबीन किती रुपये झालं? 4,500 रुपये. का झालं? पाम तेलावरचं आयात शुल्क कपात केलं, सोयाबीन आयात केली आणि 11,000 रुपयाचं सोयाबीन किती हजाराला आलं?
4.5.
4,500. मला वाटतंय 11,000चं सोयाबीन जर 4,500 ला आलं तर एका एका शेतकऱ्याचं 5 एकरच्या आतल्या 1.5 ते 2-2 लाख रुपयाचं नुकसान झालं. शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट झालं का? नाही. ये है मोदी की गॅरंटी. मोठ्यानं म्हणायचं बरं का. कांदा उत्पादक शेतकऱ्याला कांद्याचा भाव 60 रुपये गेल्या गेल्या कांदाला निर्यात बंदी केली गेली. कांदा अक्षरशः शेतकऱ्याला उकंड्यावर फेकून द्यायची पाळी आली. मोदी साहेब, झालं का शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट? ये है मोदी की गॅरंटी. मला तुम्हाला विचारायचंय पुढं, बिस्लेरीच्या बाटलीच्या पाण्याचा भाव 20 रुपये लिटर आहे आणि शेतकऱ्यांना गाईच्या दुधाचा भाव मात्र 24 रुपये लिटर आहे. ये है मोदी की. हा, मोठ्यानं म्हणायचं.
भाई और बहनों, 2014ला नांगरणाचा भाव 2014ला 700 रुपये एकर होता, आता 2000 रुपये एकर झाला. ये है हा मोठ्यानं म्हणायचं. डीएपीचं पोत 2014ला 600 रुपयाला मिळायचं, आता ये है मोदी की. मोठ्यानं, हा मोठ्यानं. आता माझ्या महिला भगिनीकडे येतो. 2014ला मोदी साहेब म्हणले होते, भाई और बहनों, मला फक्त सत्ता द्या, तुमची महागाई, तुमचं सिलेंडर मी
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.